नाही, महापौर ना मुताचा आता. आपण नाव विचारायचे बाटली मुततन बरं रोज.
नमस्कार मंडळी, तर तुमचं सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण आहे, आता आपण जाऊ आपल्याला कुठं कालबाईला जायचं आहे, तिकडे जाऊ. तर आपला नवीन मस्त की ब्लॉग आता बनवू आपण. तर आपला भांज्या. तर आता आपण कुठं मस्त की दर्शन वगैरे झालेलं आहे. आता आपण जाऊ कालोबाईला डायरेक्ट. तर चला भेटतो तुम्हाला आता कालोबाईला. आपली मंडळी गेले मस्त की पाया पडून तिकडं. तर चला.
अभी मजा आएगा ना.
यांनी याची चादर फेकून दिली, माझी चादर घेतली. पहिलं या चादरीवर तर वास येत, यांनी सलाम केला होता. ती चादर मी टाकून दिली. बरे, आता इतकी घातली तुझी, आता तुला जापालाच जागा नाही. आता लय किती किती हसत होता आता आज बहिणा.
आता आम्ही नारायण धामला आलेलो. आता तुम्हाला दाखवतो पुढं मंडळी गेले आपली, बाकी मंडळी मागं. आता आम्ही म्हणतो नारायण धामला. तर महाडचा गणपती इथं मस्त की दर्शन झालं आमचा. तर आता आम्ही म्हणतो नारायण धामला, तर एकदम ओकेमध्ये दर्शन मस्त की एकदम मनापासून झालेलं आहे. आता आमचे पब्लिक लागले फोटो काढायला. तर दाखवतो तुम्हाला बाहेरचं कसं आहे, आतमधील तर व्हिडिओ तुम्हाला दिसेलच मस्तपैकी. तर चला आता आपण डायरेक्ट आता कुठं दुसरं कुठं तरी जायचं आहे. बरंच आपलं असं देवस्थान 5 दिवस आपलं या म्हणजे फिरायचा या. तर आता भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने कुठं जायचं तिथेच. आमची मंडळी, बाकीची मंडळी गाडी ना, बाकी अशीच हिंडतात इकडे तिकडं.
आता आम्ही गेलतो तिरुपती बालाजीला. आता आम्ही गेलतो तिरुपती बालाजीला. आता आमचं दर्शन वगैरे एकदम ओके झाले. आतून काही जास्त शूट करायला भेटला नाही, कारण की मोबाईल अलाउड नव्हता. आता आमचा डायरेक्ट स्टॉप आहे कालूबाईला. तर आता तुम्हाला भेटतो डायरेक्ट आता कालूबाईला आम्ही. तर चला, भेटतो डायरेक्ट तिथं आता.
करून ठेवले बघ.
हो ना.
बघ, कोणते कोणते फोटो काढा ना.
नको. अरे, तूच तर माकारस कायला पाहिजे फोन हा. तर मंडळी, तर आता आम्ही फायनली पोहोचले कालूबाईला, मांढरदेवीला.
4, 5, 6, 7, 8, 9, 10 माणसं आहोत.
तर लय गर्दी आहे ना, थंडी पण लय आहे.
त्यांना सांगले.
आम्हाला रूम भेटले मस्त की टायमावर. तर आता आम्ही चालले मस्त दर्शन घ्यायला. लय पब्लिक आहे ना, थंडी पण लय लागतं. बघा, शटर घातलेले आहे. हे मावशी, हे मामा आमचा. तर चला, जातो आता मस्त की दर्शन करायला. थंडी तर लागतच. आता आम्ही चालते हो मस्त की दर्शन करायला एकदम ओके मध्ये. बाकी मंडळी गेले पुरं. ही सोंगा आमची एक सोंगा. काय, चला आता आपण जाऊ दर्शन करायला. बाकी आई गेले पुढं थोडी. आता आपण जाऊ पटापट दर्शन करायला. तर नलतो पण आज गर्दी आहे थोडी, जास्त नाही. चला जाऊ आपण आता दर्शनाला, बघू. बाकी थोडी गर्दी आहे ना, त्याच्यामुळे बघू शकता गर्दी.
पटकन पाया पडून चला, चला, जा, जा, जा. पैसे ठेव तिथं. अरे, तिकडे तिकडे देवाच्या, अरे देवाच्या.
गाईस, तर आता मस्त की एकदम ओके मध्ये दर्शन झालं आमचा. आवडी थंडी आहे, नाही तर लय धुका धुका निसता. बापा बघू शकताय बघा, ही आपली मंडळी निघली पाया दर्शन करून मस्त की. हे आपला मामा बघ कसा रंगली निसता गुलाला, हे बघा. तर चला आता आपण जाऊ आता रूमवर. बोलतो मामा,
चलो रूम में अभी.
आता दर्शन कसं झालं आपला?
मस्त दर्शन झालं.
एकदम ओके ना? नमस्कार मंडळी, तर चला आता आपलं जेवण वगैरे झालेलं बनवून एकदम ओके मध्ये. आमच्या भावजाला दिले टेस्ट करायला, एक पीस टेस्ट करतो भाज्या झाली का नाही. हे भावजाचा डॉन, छोटा डॉन हा का. गायस, चला आता जेवण मस्त एकदम ओके मध्ये बनवलेलं आहे. आता आपण जेवतो. जेवल्यावर काही नाही, जास्त काही दाखवत नाही, झोपतो मस्त की आराम करतो. आपला ब्लॉग हा लास्टपर्यंत बघा आणि असंच 2 दिवस कंटिन्यू ब्लॉग आपले येत राहतील. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा लवकर लवकर आणि लवकर लवकर म्हणजे जास्त शेअर करा, जास्त व्हायरल व्हायला पाहिजे. कळलं आजी?
हा.
बरोबर ना?
बरोबर.
साधं काम आहे का आपला? तर चला आता.